जगाच्या पाठीवर कुठंही गेला तरी आपला विद्यार्थी मागे राहू नये या जिद्दीनं मुख्याध्यापक रघुनाथ खामकर यांनी भावी पिढी घडवण्याचं कार्य केलंय, असे उद्गार जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी काढले. 35 वर्ष ज्ञानदानाचं कार्य केल्यानंतर रघुनाथ खामकर सेवानिवृत्त झालेत. सेवानिवृत्तीनिमित्त अर्जुनवाडा इथं खामकर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात अर्जुन आबिटकर बोलत होते.
राधानगरी तालुक्यातील तळाशी इथल्या माध्यमिक विद्यालयात गेली 35 वर्ष सेवा बजावलेले मुख्याध्यापक रघुनाथ बाबुराव खामकर सेवानिवृत्त झालेत. सेवानिवृत्तीनिमित्त रघुनाथ खामकर यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, संजय गांधी कमिटीचे अध्यक्ष अरुण जाधव आणि जिल्हा परिषदेच्या माजी सभापती वंदना जाधव यांच्या हस्ते खामकर यांचा सत्कार करण्यात आला. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी जपणाऱ्या खामकर सरांनी ग्रामीण भागात मोठ्या जिद्दीनं ज्ञानदानाचं काम केलं. मुलं हीच आपली खरी संपत्ती आहे हे त्यांनी पालकांना पटवून दिलं. विद्यार्थ्यांवर उत्तम संस्कार केले. खामकर सरांच्या संस्कारातून आणि ज्ञानदानातून घडलेले विद्यार्थी जगाच्या पाठीवर कुठंही मागे कमी पडणार नाहीत, असे उद्गार जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी काढले. कपिलेश्वर गावात गरीब कुटुंबात आपला जन्म झाला. तळाशी इथं ज्ञानदानाचं काम करण्याची संधी मिळाली. भावी पिढी घडवण्याचं कार्य करण्याची संधी मिळाली, हेच आपलं भाग्य असल्याचं रघुनाथ खामकर यांनी नमूद केलं. नोकरीतून निवृत्त झालो असलो तरी कला क्रीडा क्षेत्राबरोबरच गुणवंत विद्यार्थी घडवण्याच्या प्रक्रियेत सातत्यानं कार्यरत राहणार असल्याचं खामकर यांनी सांगितलं. यावेळी शिक्षक नेते दादासाहेब लाड, शामराव भावके, DP Patil, Subhash Patil, Rajendra Ranmale, Suresh Sankpal, Damodar Yerudkar, Shivram Bhandigare, Nishikant Chavan, Madan Nikam, BS Patil, sarpanch Shahaji Patil यांच्यासह साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ तसंच माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.